नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे भिवंडीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरामध्ये. तर आता मी आणि अनिकेत दादा येतोय, आम्ही गाडीने जाणार आहे. तर चॅनलवर नसाल तर पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि ब्लॉग एंडपर्यंत पहा. तर आपण आपल्या ब्लॉगला स्टार्ट करूया. तर आता आम्ही निघालो आहे, मी गाडी चालवणार आहे पहिले ठाण्यापर्यंत, नंतरला अनिकेत दादा गाडी चालवल. आता आपण निघूया पटापट. बघा, ही गाडी घेऊन जातोय. आता आम्ही पेट्रोल भरायला थांबलो इथं. आमचं नारायण नगरच्या इथलंच आहे, लांब पण नाही, जास्त नाही, जवळ पण. हे बघा, तर आपण आता पेट्रोल भरून झालं, निघूया पटापट. हा हे बघ, आता आम्ही नाश्ता करायला थांबलोय. भाई पूर्ण जाम आहे, पूर्ण जाम आहे. बघा, नुसता पाऊस पडतोय, नुसता पाऊस मजा. आता आपण नाश्ता करून झालं भेटूया, मग दादा माझ्यामध्ये गाडी चालवत. तर ब्लॉग एंडपर्यंत पहा. तर आता आम्ही वडापावसाठी थांबलेलो, पण याच्याकडे वडापाव नव्हता, ढोकळा होता फक्त. आम्हाला काय वडापावशिवाय जमत नाही. आता दादा बोलला पुढे घेऊया, तर आपण परत गाडी चालवूया. मीच परत गाडी चालवणार आहे. तर आता आणि त्याला समोर आहे ना, समोर असा फुल ओपन रोड भेटलाय. मी जेव्हा चालवत होतो ना चालवत, पूर्ण जाम रस्ता होता, पूर्ण जाम. पुढे हां
त्याला घे, क्लोजला घे.
घेतलं घेतलं. हे बघा, त्यांच्या गाडीमध्ये वाकून बघतोय. हे रस्त्याची हालत आहे. आता ही आपली गाडी आहे, इथं आम्ही वडापाव खाल्ला. बकवास क्वालिटी होती, तरी खावा लागला, आम्हाला भूक लागली म्हणून. मी माझ्या मते 50 मधले 15 किलोमीटर बाकी आहे. 35 किलोमीटर गाडी मी चालवली फक्त, 35 किलोमीटर घाटकोपरपासून भिवंडी पोलीस चौकीपर्यंत. तर तिकडनं पुढे दादाने घेतले.
तर मित्रांनो, तुम्हाला दाखवू का आम्ही कुठून चाललोय? हे बघा, इकडे पण शेती केली आणि ह्या बाजूला पण शेती केली आणि त्याच्यामधून रस्ता भेटलाय आम्हाला जायला.
आणि
फुल ऑफरोडिंग आहे, ऑफरोडिंग. हळूहळू घ्यायला सांगितलं दादाला. धावता वरनच चालव ना,
वातावरण ते बोलतोय ना,
म्हणजे आम्हाला पण माहित नाही गुगल मॅपने आम्हाला कुठं टाकलाय.
काय रिटर्न जावं लागेल.
पण काही बोला, मजा तर येते आम्हाला तशी. अजून आम्ही मंदिरात महाराजांच्या पोहोचलो नाही, पोहोचू आम्ही लवकरच. किती 7 किलोमीटर बाकी आहे. पुढे जाऊन आम्ही पहिला रोड चेंज करू.
काय बोलू.
मेन रोडला पोहोचलो आम्ही. <laughs> आता लवकरच पोहोचू. लय खतरनाक सीन झालेला, कारण एका पण बाजूला चार बाजूने घर नव्हतं. 2 किलोमीटर आम्ही असेच आतमध्ये होतो. आम्हाला गुगल मॅप कुठे नेतो काय माहिती. आता जाताना आम्ही दुसरीकडनं मॅप पूर्ण बघणार नाही, मगच काढणार गाड्या. हे बघा तुम्ही, व्ह्यूचा मजा घ्या, व्ह्यूचा. तर सीधा सीधा जायचंय. याला लोकेशन सांगतो पहिली, नाही तर भाई आपल्याला घेऊन जाईल कुठेतरी. चल सीधा. 10 किलोमीटर बाकी आहे अजून मित्रांनो, 10 किलोमीटर. आता आपण जरा गाडी थांबवून हेल्मेट काढू. गाडी बाजूला घे, हेल्मेट काढून ठेवूया पुढं. हा, हेल्मेट काढलाय, थोडं हेल्मेट इथं ठेवतो आता तू.
चला परत चालू आपण. केस विंच म्हणजे पिचकडली सगळी. तर बघा, आपलं यूट्यूब चॅनलचं नाव आहे. समोर महाराजांचं मंदिर आहे. इकडे पार्किंगला, बाईक पार्किंगला वगैरे मस्त जागा दिली, फोर व्हीलर पार्किंग. आम्ही पोचलोय आता. हे बघा, ही माझी पॅन्ट आहे. ह्या भावाने बाईकला ऑफरोडिंग केली. गाडी बघा तुम्ही, त्याने काय केली चिखल्याने बघा. ह्या असे ड्रायव्हर आहे आमचे. मजा आली मित्रांनो, लय खरं मजा आली. आता मी तर या जर्सीवरच जातो, मी काही चेंज नाही करत. थोडं मस्तपैकी आतमध्ये जाऊ आपण, महाराजांचे दर्शन घेऊ आणि मग निघूया आपण.
दुकानात ठेवे काय हेल्मेट?
तर आता चॅनलवर नसेल तर पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. तर आता आम्ही फ्रेश व्हायला चाललो आहे आणि ह्याने घरात काही कपडे बदलणार नाही, मी काय बदलणार पण नाही. मी आता ह्याच्यावरच. आता आम्ही एंटर झालो इकडे, तुम्ही बघू शकता बाजूला एक नंबर गर्दी पण नाही जास्त. आता आम्ही पहिलं दर्शन घेऊ महाराजांचं, त्याच्यानंतर पुढे या बाजूने आपण फिरून येऊ बघून. तर चॅनल नसेल तर पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा विसरू नका आणि ब्लॉग एंडपर्यंत पहा. प्रॉपर 3 तास लागले आम्हाला यायला.
3 तास प्रॉपर लागले.
आता इथे असं म्हणजे फ्रेममध्ये हे केलेलं आहे आणि इथं खाली माहिती दिलेली आहे. तर हे इथं हात लावायचा नाही काचेला वगैरे. तर मस्त असं बनवलेलं आहे म्हणजे समोर बघू शकता, शहाजीराजे
मालोजी राजे भोसले,
भोसले. तर अशी बरं फ्रेम आहे मोठी आणि खाली इथं माहिती दिलेली आहे. स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ मासाहेब आहेत.
स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ महासाहेब.
तर असं महाराजांचं बालपण वगैरे प्रॉपर दिलं इकडे. मंदिर पण एकदम मस्त आहे. मोबाईल पकड माझा. प्रत्येक ठिकाणी असे पंखे, लाईट्स वगैरे लावलेले आहेत. आता आम्ही फिरून विरून घेतलं, म्हणजे महाराजांचं दर्शन वगैरे घेतलं आहे. महाराज इथं आता स्वराज्याची पहिली स्थापना, किल्ले तोरणा असे फ्रेममध्ये मस्त असं 3D म्हणजे एक बघण्यासारखं बनवलेलं आहे इथे. तर नक्की विजिट करा आपल्या महाराजांच्या मंदिराला.
नाही.
आपण आपल्या ब्लॉगला शेवटपर्यंत बघा. चॅनल नसा फटाफट चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. तर इथे तलवारी वगैरे ठेवलेल्या आहेत महाराजांच्या काळातल्या, वाघनखे वगैरे सगळं इथे बघण्यासारखे. व्ह्यू बघा तुम्ही मंदिराचा एकदा. आणि हा इकडे फिरायला एक फॅमिली आली बस, बाकी पूर्ण मंदिर खाली आहे. तर आम्ही पण मस्तपैकी म्हणजे आरामात असं बघून घेतलं आहे मंदिर चांगलेपणे. आता काय अशी गर्दी विर्दी नाही बाकी ठिकाणासारखे. तर आता आपण निघूया फटाफट घरी जायला, जाम गर्दी पण नाही. बघा आम्ही दोघं आलो आहे अनिकेत दादा आहे. तर आता इथं आम्ही आज झालो आहे म्हणजे पूर्ण माहिती विहिती बघून झाले. हे बघा इथं आपल्या महाराजांचा राज्याभिषेक सोहळ्याचं बनवलेलं आहे. आणि इथे छोटी म्हणजे छोटी फ्रेम आहे, इथे मोठी फ्रेम आहे मस्तपैकी. बघा जर काय विकत शॉप म्हणजे फ्रेम वगैरे घ्यायची असेल तर इथं शॉप देखील आहे समोर, तर तिकडनं तुम्ही घेऊ शकता. आणि मी सध्या आता काय घेत नाही, आता नेक्स्ट टाईम येईल तेव्हा घेऊन जाईल. तर आपण आता निघूया फटाफट. तर मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिली, मी पूर्ण ब्लॉग मंडळाच्या जशी या कारणानं बनवला, कारण ह्याने बॅगेमध्ये पिशवी कपड्यांची उलटी भरला आणि पेट्रोल पंपावर जेव्हा मी ह्याला बोललो बॅग डिक्कीत राहते का बघ, तेव्हा त्या नाही राहिली, म्हणून त्याला बोललो कपड्यांची पिशवी टाक. तर या भावाने ती पिशवी उलटी काढली आणि माझा शर्ट पाण्यामध्ये पडून दिसला. त्यामुळे मला मंडळाच्या जर्सी ब्लॉग बनवायला लागला. पण तरी मंडळाची जर्सी चांगली होती, माझी रेनकोट घातली होती. हां, आणि आता मीच गाडी चालवणार आहे पूर्ण.
तर आता आम्ही निघालोय घरी जायला परत. आता अनिकेत दादा गाडी चालवते, मी चालवले मस्त. आता जाऊया आपण पटापट. आता आम्ही इकडनं पहिला माजीवाड्याला जाऊ, मग तिकडनं मग एक्सप्रेस हायवेला आम्ही जॉईन होऊ. आता ब्लॉग एंडपर्यंत बघा. चॅनलवर नसेल पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आपल्या ब्लॉगला इथेच थांबवूया आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
On my body, I'm an icon, man. Damn, my girl about a 10. I should fuck her in a Benz. Niggas say they run my.